नमस्कार मंडळी, नुकताच श्रावण महिना सुरू झालेला आहे आणि श्रावण महिन्यामध्ये बरेच सण असतात, बरेच उत्सव असतात आणि बरेच परंपरा त्या श्रावण महिन्यापासून जडलेल्या आहेत. आता त्या कोणत्या त्या मागं पडायला लागलेल्या आहेत त्या आजच्या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार आहे की त्या परंपरा कोणत्या आहेत आणि कमेंट जरूर करायची की तुमच्या इकडे ह्या परंपरा चालवल्या जातात का. शेतकरी मित्रांनो, तर श्रावण महिन्याला सुरुवात झालेली. आता श्रावण महिन्यामध्ये बरेच बदल होत असतात, म्हणजे वातावरणामध्ये बदल होत असतात, बरेच सण असतात, बरेच उत्सव असतात, म्हणजे बरेच गोष्टींनी समृद्ध असा श्रावण महिना असतो. म्हणजे मराठी वर्षामधला सगळ्यात ग्रेट मानला जाणारा हा महिना आहे. म्हणजे उपवासाच्या बाबतीत, सणांच्या बाबतीत, सगळ्याच बाबतीत, पावसाच्या बाबतीत किंवा वातावरणाच्या बाबतीत, सगळ्याच बाबतीत रिच आहे हा महिना. तर आज आपण नागपंचमी किंवा श्रावण महिना आणि शेतकरी याच्यामधला एक दुवा जाणून घेणार आहे की तुमच्या इकडं ह्या गोष्टी मानल्या जातात का किंवा तुम्ही ह्या गोष्टी फॉलो करता का, ते कमेंटमध्ये जरूर कळवायचं. आता आमच्या इकडं असं मानलं जातं की श्रावण महिना लागल्यापासून जमिनीची नांगरणी करायची नाही किंवा पाभर धरायची नाही किंवा आऊत धरायचं नाही. सोमवारी तर नक्कीच नाही. श्रावणी सोमवार, पंचमीच्या आधीचा एक दिवस उपवासाचा जो असतो तो आणि पंचमीचा दिवस, हे सहा दिवस तर अजिबात चालत नाही की आपण जमिनीची मशागत करावी. तर फक्त एवढंच नाही की जुन्या लोकांची अशी श्रद्धा होती की ज्यावेळेस आपलं श्रावणमधला पंचमीचा सण येतो त्यावेळेस दळण जे आपलं पिठासाठी जो आपण चक्कीवरती आटा पिसून घेतो, म्हणजे दळण जे असतं जातं, ते जातं पण चालवायचं नाही. बरं, आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे श्रावण महिन्यामध्ये सापाची पूजा केली जाते, सोबतच वारुळाची पूजा केली जाते. म्हणजे वारूळ मोडायचं नाही हा एक नियम आहे त्याच्यामध्ये आणि तो मु- खूप महत्त्वाचा आणि मुख्य नियम आहे की श्रावण महिन्यामध्ये वारुळाची पूजा केली जाते, त्याच्यामुळे वारूळ मोडायला परवानगी नसते. श्रावण हा उपवासाचा महिना आहे आणि शेतकऱ्याच्या दृष्टीने महत्त्वाचा आहे, कारण वातावरण चांगलं राहतं, पाऊस चांगला राहतो, सोबतच भाजीपाल्याची मागणी पण बऱ्यापैकी चांगली राहते. तर हा महिना शेतकऱ्याच्या आणि आरोग्याच्या दोन्हीच्या दृष्टीने खूप महत्त्वाचा आहे, आपल्या संस्कृतीच्या दृष्टीने महत्त्वाचा आहे, कारण जुन्या संस्कृतीतल्या जुन्या बऱ्याच अनेक चालीरीती किंवा अनेक रूढी परंपरा याच्यामार्फत जोपासल्या जातात, त्याच्यामुळे हा महिना किंवा हा सण खूप महत्त्वाचा आहे. सोबतच त्याच्यामध्ये रक्षाबंधनसुद्धा येतं श्रावण महिन्यात, त्याच्यामुळे त्याचं महत्त्व आणखीनच वाढतं. सोबतच आता ह्या सगळ्या परंपरा तुमच्या इकडं मानल्या जातात का ते कमेंटमध्ये जरूर कळवा. सोबतच तुमच्या भागामध्ये कोणत्या पिकाला किंवा कोणत्या वस्तूला जास्त दर आहे तर शेतकऱ्याच्या उत्पन्नामधल्या, तर आमच्या इकडे वांग्याला चांगले दर आहेत, शंभर रुपये किलो वांग्याचे रेट आहेत आणि जो आपला ठोक मार्केटचा बाजार आहे तो साठ ते ऐंशी रुपये किलो आहे. म्हणजे एकंदरीत बाकी सगळे भाजीपाल्याचे बाजार उतरलेले आहेत, पण वांग्याचे बाजार चांगले आहेत. तर तुमच्या भागामध्ये कोणत्या पिकाचे बाजार कसे आहेत ते कमेंटमध्ये जरूर कळवा. व्हिडिओला लाईक आणि शेअर जरूर करा. सोबतच श्रावण महिन्याच्या आणि नागपंचमीच्या, रक्षाबंधनच्या सगळ्याच सणांच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा.
आजच्या व्हिडिओमध्ये इथपर्यंतच. आपला निरोप घेऊन व्हिडिओ संपला. शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.